बोक्कोचॅन आणि इतर जपानी कथा. शिनीची होशी. अनुवाद निसीम बेडेकर. कथा अंतराळाचे प्रवेशद्वार. अगदी लहानपणापासूनच त्याला अंतराळवीर व्हावंसं वाटायचं. अंतराळात जाऊन येण्याची इच्छा तर ज्याला त्याला होती. चंद्र, मंगळ किंवा एखादा लघुग्रह, अगदी तेवढं दूर नेलं नाही तरी अंतराळातून स्वतःच्या डोळ्यांनी पृथ्वी बघणंसुद्धा काही कमी नव्हतं. पण ती इतकी साधी गोष्ट नव्हती. अंतराळवीर होण्यासाठी उच्च दर्जाची बुद्धी आणि शारीरिक क्षमता यांची गरज होती. आता त्यापैकी कुठलीतरी एक गोष्ट अंगी असलेले लोक पुष्कळ होते, पण दोन्ही गोष्टी असलेले फारच थोडे होते. अर्थात संख्या कमी असली तरी तसे लोक होते ही गोष्ट तर खरीच. केवळ अशाच निवडक लोकांना प्रशिक्षण घेऊन अंतराळवीर होता येत असे. असे लोक एका विशेष गटात मोडत. त्या गटात स्थान मिळवणं हे केवळ वैयक्तिक गुणवत्तेवर अवलंबून होतं. पैसा किंवा वशिलेबाजीसारख्या गोष्टींना तिथे वाव नव्हता आणि त्यामुळे अशा लोकांकडे मत्सराने बघणाऱ्यांपेक्षा आदराने पाहणारेच जास्त होते. प्राथमिक शाळेपासूनच आपण कधीतरी अंतराळवीर होणार असं कुणाही मुलाला वाटे. सगळ्या मुलांना आणि बहुतेक सर्व मुलींना. पण जसजशी समज वाढायची तसतसं ते प्रमाण कमी होत जायचं. माध्यमिक शाळेच्या पहिल्या वर्षात त्यानं क्रीडा स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळवला. तेव्हापासून आपण अंतराळवीर होऊ असा आत्मविश्वास त्याला वाटू लागला. त्यावेळेपासून त्याचं आयुष्य पार बदलून गेलं. शाळा सुटल्यावर तो दररोज शाळेच्या पटांगणात वजनं उचलणं, डंबेल्स फिरवणं वगैरे व्यायाम करू लागला. व्यायामात खास गती असलेल्या वर्गमित्रांनाही हार जाणार नाही इतके कठोर परिश्रम तो घेऊ लागला. आणि तरी घरी परतल्यावर तो मान मोडून अभ्यास करायचा. फक्त अभ्यास करणाऱ्या स्कॉलर मुलांपेक्षाही चांगले मार्क मिळवण्यासाठी प्रयत्न त्याने सुरू केले. त्यासाठी बाकीच्या सर्व गोष्टींची किंमत तो मोजत होता. इलाजच नव्हता, अंतराळवीर तर व्हायलाच पाहिजे ना. पण का व्हायलाच पाहिजे असा विचार त्याने कधी केला नव्हता. कदाचित केवळ आपण इतरांहून श्रेष्ठ आहोत असं त्याला सिद्ध करायचं असेल, तितकासा विचारही तो करत नव्हता. अंतराळवीर, अंतराळवीर, अंतराळवीर. त्यानं फक्त अंतराळात झेप घेण्याचा ध्यास घेतला होता.
उच्च माध्यमिक शाळेतही परिस्थिती बदलली नाही. त्याच्या वर्गमित्रांमध्ये मैत्रिणींबरोबर फिरणारे मित्र होते. मजेखातर जुगार खेळणारे आणि दारू पिणारेही कमी नव्हते. पण त्याने अशा गोष्टींकडे ढुंकूनही पाहिलं नाही. अंतराळवीर व्हायचं तर अशा गोष्टी करता उपयोगी नाहीत. अंतराळवीर होणं या लोकांना कदापि जमण्यासारखं नाही, म्हणून असल्या गोष्टीत ते वेळ घालवतात. त्याला त्यांची कीव येत असे. त्याचं कुटुंब मध्यमवर्गीय होतं. असल्या नादिष्ट मुलाची आईवडिलांना साहजिकच काळजी वाटायला लागली. प्राथमिक शाळेत असताना सिनेमा बघून खुश होणारा हा मुलगा आता एक सिनेमा बघेल तर शपथ. पण काही सांगितलं तरी मी इतरांपेक्षा वेगळा आहे हे ठराविक साच्याचं उत्तर असायचं. पण त्याच्या शब्दावर विश्वास ठेवून त्याच्यावर लक्ष ठेवणं या पलीकडे आईवडिलांच्या हातात काहीच नव्हतं. विद्यापीठात अंतरिक्ष विकास विभाग होता. इतर विभागांमधील स्पर्धेच्या तुलनेनं या विभागाची प्रवेश परीक्षा देणाऱ्यांची संख्या तिप्पट होती. एवढंच नाही तर अर्ज केलेले सर्वजण उत्कृष्ट गुणवत्तेचे होते. अशांना मागे सारून प्रवेश मिळवायचा म्हणजे भरघोस मार्क मिळवायला हवेत. पुन्हा सर्व वेळ केवळ अभ्यासच केला आणि शारीरिक क्षमता घटली तर ते सुद्धा परवडण्याजोगं नाही. पण अखेर याही सत्वपरीक्षेत तो यशस्वी झाला. आता अर्ध्याहून अधिक लक्ष्य त्यानं गाठलंच होतं. अभ्यास आणि व्यायाम अर्थातच सुरू होता, पण आता आजूबाजूला बघायला त्याला जरा वेळही मिळाला. आपण राजसिंहासनावर आरूढ झाल्यासारखं त्याला वाटत होतं. पण आपण राजसिंहासनावर आरूढ झाल्यासारखं त्याला वाटत होतं. इतर विभागातील मुलं बघून त्याला त्यांची कीव यायची आणि स्वतःच्या स्थानाबद्दलचा अभिमान अधिकच पक्का व्हायचा. एकदा त्याला रस्त्यात शाळेतला एक जुना मित्र भेटला. त्यावेळच्या मैत्रिणीशी त्यानं लग्न केलं होतं आणि त्याला एक मूलही झालं होतं. तुला मूलही झालं असेल असं वाटलं नव्हतं. हो, जरा घाई केली असं आता वाटतं खरं. सध्या कुठे, विद्यापीठात का?
छे रे, मी विद्यापीठात जाऊन काय होणार? शाळेच्या शेवटच्या दिवसात मी खटपट करून एक रबराचा विशेष फुगा बनवला होता. उडवल्यावर 3 मीटरपर्यंत उंच उडणारा. माझ्या काकांना दाखवला तर याला आपण छान कामी लावू असं ते म्हणाले. आता त्यांच्या बलून कंपनीत फुगे बनवतोय. मुलं मोकळ्या मैदानात उडवतात ना, तसले फुगे रे. त्यांच्या निर्मिती विभागाचा मी प्रमुख आहे. मित्राचा निरोप घेतल्यावरही तो अभिमानाने फुलला होता. त्याला वाटलं, मित्राने लावलेला शोध अर्थातच छान आहे. त्याला पैसेही बरे मिळतायत. पण आपण लवकरच अंतराळात जाणार आहोत. आपल्यातील आणि त्याच्यातील फरक म्हणजे अंतराळयान आणि 3 मीटरपेक्षा जास्त उडू न शकणारा फुगा यांच्यातल्या फरकासारखाच आहे. पृथ्वीवरचं यश काय आणि आनंद काय, तितपतच असणार. पदवीदान समारंभ जवळ आला होता. सर्वोत्तम पदवीप्रबंधांच्या वाचनाचं विद्यापीठात आयोजन केलं होतं. प्रत्येक विभागाच्या निवडक प्रबंधांचं वाचन चाललं होतं. सभागृहाच्या एका कोपऱ्यात तो ऐकत बसला होता. बाकीचे सगळे विभाग खरं तर आपल्यासारख्या अंतराळवीरांसाठीच असतात. इतकंच नाही तर आपण अंतराळातून ज्या गोष्टी घेऊन येतो त्यामुळेच तर विभागांची प्रगती होत असते. तो सुखाचे आणि अभिमानाचे परमोच्च क्षण अनुभवत होता. व्यासपीठावर शेवटच्या विद्यार्थ्याने बोलायला सुरुवात केली. तो यंत्रविज्ञान शाखेचा विद्यार्थी होता. चेहरा कुठेतरी पाहिल्यासारखा वाटला म्हणून कार्यक्रम पत्रिकेवर एक नजर टाकली. तो त्याचा माध्यमिक शाळेतला एक मित्र होता. याला तर व्यायाम मुळीच जमायचा नाही. क्रीडास्पर्धेत जेव्हा मला पहिलं बक्षीस मिळालं होतं तेव्हा हा शेवटचा आला होता. मी लवकरच अंतरिक्ष प्रवासासाठी जाईन, ते अंतराळयान कदाचित हा बनवणार असेल. त्या क्रीडास्पर्धेने आमच्या दोघांत एवढं अंतर निर्माण केलं नशीब म्हणतात ते हेच. माझ्या वाट्याला हे भाग्य आलं, पण तेही मी एवढे कष्ट घेतले म्हणूनच. स्वतःच्याच स्वप्नांमध्ये दंग असल्यामुळे प्रबंधाच्या वाचनाकडे त्याचं लक्ष नव्हतं. आता शेवटी माझ्या प्रबंधाचा निष्कर्ष सांगून मी वाचन संपवतो, व्यासपीठावरचा तो विद्यार्थी म्हणाला. निदान निष्कर्ष तरी ऐकावा म्हणून त्याने व्यासपीठाकडे पाहिलं. तो विद्यार्थी शांतपणे बोलत होता. आणि या सिद्धांताच्या आधाराने बनविलेल्या नव्या प्रकारच्या अंतराळयानात पूर्वीच्या अंतराळयानाप्रमाणे विशेष क्षमता व कौशल्य अंगी असलेल्या अंतराळवीरांची अजिबात गरज लागणार नाही. अशा प्रकारच्या यानातून कोणतीही अगदी सामान्य व्यक्ती कुठल्याही अडचणीविना किंवा धोक्याविना सहज अवकाश यात्रा करू शकेल. अंतराळाचे प्रवेशद्वार नावाची कथा समाप्त. शिनीची होशी यांची अंतराळाचे प्रवेशद्वार नावाची कथा समाप्त.